Hello everyone, welcome to OO Academy. पहा, ठाणे महानगरपालिका यामध्ये देखील वेकन्सीज येणार आहेत आणि त्या रिगार्डिंग हे न्यू अपडेट आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत की गट क आणि गट ड यामध्ये किती पदं जी आहेत रिक्त आहेत, किती पदं मंजूर आहेत, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि अपकमिंग वेकन्सी ठाणे महानगरपालिकेची कधीपर्यंत येऊ शकते हे पण आपण पाहणार आहोत. त्याआधी पहा, जे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये सध्या फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू आहे, 490 पदांची वेकन्सी आलेली तुम्हाला सर्वांना माहिती असेल. तर त्याच रिगार्डिंग जे काही GNM असेल किंवा लॅब टेक्निशियन आहे, औषध निर्माता असेल, तर या सगळ्या पदांसाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. 7 जुलैपासून या नवीन बॅचेस सुरू होणार आहेत आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. आता आपण पाहणार आहोत की ठाणे महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये किती पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत किंवा किती पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि कधीपर्यंत तुमची वॅकन्सी जी आहे ग्रुप सी आणि ग्रुप डी या पदांसाठी येऊ शकते. तर बघा, ठाणे महानगरपालिकेचं अपडेट आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये 5000 पेक्षा अधिक पदं जी आहेत ती रिक्त आहेत. पहा, ठाणे महानगरपालिकेत दरवर्षी मोठ्या प्रमाणात अधिकारी आणि कर्मचारी सेवानिवृत्त होत असल्याने आजच्या घडीला निम्मी ठाणे महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये वेकन्सी आहे आणि नव्या भरतीला ब्रेक लागलेला ब्रेक आणि निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या अधिक असल्याने मंजूर पदे आणि रिक्त पदे यामध्येही मोठी तफावत आढळून येते. याचा अर्थ तुमच्यासाठी अपकमिंग बऱ्याच मोठ्या वेकन्सीज येणार आहेत. तर बघा, महापालिकेच्या आस्थापनेवरील एकूण 10,883 पदे मंजूर असून, म्हणजे 10,883 पदं जी आहेत ती मंजूर पदं आहेत आणि त्यापैकी 5,618 पदं ही भरण्यात आलेली आहेत. म्हणजे 10,000 पदं मंजूर आहेत, त्यापैकी 5,618 पदं भरण्यात आलेली आहेत आणि उर्वरित 5,235 पदं ही भरण्यात येणार आहेत. म्हणजे येणारी अपकमिंग वेकन्सी जी असणार आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये या रिक्त पदांसाठी असणार आहे आणि रिक्त पदांची संख्या आपल्याला इथे दिलेली आहे 5,235 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. मग याच्यामध्ये वर्गनिहाय म्हणजे ग्रुप ए, बी, सी, डी निहाय किती पदं जी आहेत ती मंजूर आहेत, भरलेली आणि रिक्त पदं किती आहेत हे आपण पाहणार आहोत. तर वर्ग 1 म्हणजे क्लास ए ची जी पदं आहेत मंजूर 496 पदं आहेत, भरलेली 176 पदं आहेत आणि रिक्त पदं 320 पदं जी आहेत ग्रुप ए ची रिक्त आहेत ठाणे महानगरपालिकेमध्ये. ग्रुप 2 ची किंवा ग्रुप बी ची ज्याला म्हणताय 316 पदं जी आहेत ती मंजूर आहेत, त्यापैकी 127 जी आहेत ती पदं भरली गेलेली आहेत आणि 189 रिक्त पदे आहेत. त्याच्यानंतर ग्रुप सी म्हणाल किंवा ग्रुप 3 ची जी आहेत 4244 एवढी पदं जी आहेत, 4244 पहा एवढी पदं जी आहेत ती मंजूर आहेत. त्यानंतर 1580 पदं भरलेली आहेत आणि 2664 जी पदं आहेत ती रिक्त पदं आहेत. म्हणजे ग्रुप सी ची 2664 पदं रिक्त आहेत आणि ग्रुप डी म्हणाल तर त्यामध्ये 5827 मंजूर पदं आहेत. त्यानंतर 3735 ही भरलेली पदं आहेत आणि रिक्त पदं जी आहेत ती 2092 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. म्हणजे टोटल रिक्त पदांचा जर आपण आकडा बघितला ठाणे महानगरपालिकेमध्ये तर ती 5265 पदं जी आहेत ती रिक्त आहेत. त्याच्यामुळे ही वेकन्सी लवकरात लवकर येईल. बघा, जानेवारी ते जून 2025 या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये तब्बल 250 कर्मचारी हे निवृत्त झालेले आहेत. म्हणजे या 2025च्या जानेवारी ते जूनच्या कालावधीमध्ये 250 कर्मचारी तिथले जे आहेत ते निवृत्त झाले असून 2 मे पासून ते वर्ग 4 पर्यंतच्या कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. निवृत्त झाल्यामध्ये ग्रुप सी, ग्रुप डी आणि ग्रुप बी चे पण कर्मचारी आहेत. त्याच्यामुळे ही जी काही वेकन्सी आहे त्याच्यामुळे शासनाला जे काही आहे काम करण्यामध्ये पण अडथळा निर्माण होतोय असं इथे दिलेलं आहे. त्याच्यामुळे ही जी रिक्त पद आहेत, तुम्हाला सांगण्याचा अर्थच हा आहे की जे स्टुडंट्स प्रिपरेशन करत आहेत त्यांनी व्यवस्थित प्रिपरेशन करून ठेवा, तुमचं सुरू ठेवा, कारण ठाणे महानगरपालिकेमध्ये पण 5265 ही एवढी पदं रिक्त आहेत आणि ग्रुप सी आणि ग्रुप डी टार्गेट करणारे स्टुडंट्स तुमच्यासाठी बरीच पदं रिक्त आहेत. बघा, 2664 आणि 2092 एवढी पदं जी आहेत ती रिक्त आहेत. म्हणजे अपकमिंग वेकन्सी ठाणे महानगरपालिकेमध्ये येऊ शकते असं आपण कन्सिडर करू शकतोय आणि माइट बी पॉसिबल की येणाऱ्या 1-2 महिन्याच्या कालावधीमध्ये ठाणे महानगरपालिकेची पण वेकन्सी किंवा ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती येऊन जाईल. तुम्ही पाहिले की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सध्या एक्झाम होणार आहे. त्यानंतर जी काही कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे त्याची देखील फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू आहे. ठाणे महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेमध्ये वेकंट पोस्ट बऱ्याचशा प्रमाणात आहेत, सध्या पोस्ट वेकंट आहेत हे आपण पाहिलेलं आहे. तर ही सुद्धा वेकन्सी जी आहे 1 ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये ही देखील ऍडव्हर्टाईज तुमच्या समोर येऊ शकते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ठाणे महानगरपालिकेमध्ये 5000 प्लस पदं जी आहेत ग्रुप सी आणि डी ची ती रिक्त आहेत आणि त्यामध्ये अपकमिंग वेकन्सी येईलच. तर त्या रिगार्डिंग जर काही अपडेट असेल तर नक्कीच तुमच्यापर्यंत कळवण्यात येईल. आणि पहा, DMER मध्ये जी काही भरती आलेली आहे त्यामध्ये जे काही पोस्ट आहेत, लॅब टेक्निशियन आहे, लॅब असिस्टंट आहे, औषध निर्माता म्हणजेच फार्मसिस्ट आहे, तर त्या रिगार्डिंग ज्या बॅचेस आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत आणि 7 जुलैपासून ही नवीन बॅच जी आहे ती सुरू होणार आहे. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की किती पदं जी आहेत वेकंट आहेत किंवा किती पदं मंजूर आहेत ठाणे महानगरपालिकेसाठी. जर काही अशाच पद्धतीने ठाणे महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिकांमध्ये काही ऍडव्हर्टाईज आली तर हे अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्यात येईल. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.